बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील vaijapur आणि गंगापूर या विधानसभेच्या मतदारसंघामध्ये सध्या रणधुमाळी सुरू आहेत आणि या रणधुमाळीमध्ये विविध पक्षाचे पदाधिकारी सध्या जोमानं कामाला लागले आहेत. प्रत्येक पंचवार्षिकमध्ये कार्यकर्ता आपली सगळी निष्ठा नेत्यासाठी पणाला लावत असतो, परंतु या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना जे आहेत यांनी अपक्ष उमेदवार जे आहेत एकनाथराव जाधव यांना पाठिंबा दिल्यानंतर प्रत्येक गावोगावी जाण्यासाठी राज साहेबांचा मनसे सैनिक एकनाथरावांच्या सोबत आहेत. आपल्यासोबत आज चर्चा करण्यासाठी सोपानराव आहेत. खूप खूप स्वागत तुमचं बिंदास कट्टा या कार्यक्रमामध्ये. सर्वप्रथम मनसेने जे पाठिंबा दिला आहे किंवा मनसे जेव्हापासून एकनाथरावांचं काम करते तर तरुणांच्या भावना काय आहेत? कारण एक आक्रमक भूमिका असलेली तरुण राजसाहेबासोबत असतात, काय वाटतं?
सर्वप्रथम आपलं बी स्वागत करतो मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने. आणि त्यानंतर जेव्हापासून प्रचार चालू झाला आहे माननीय एकनाथरावजी सरांचा, तर आपण जर बघितलं ना तर मोठ्या प्रमाणामध्ये रॅली असेल, आता जी काही वांजरगावला रॅली निघाली त्यावेळेला पण तुम्ही स्वतः होते तिथंच, तर प्रत्येक सभेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे काही तुम्ही जसं बोलले ना तरुणांचा, हां, तरुणांचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललाय दिवसेंदिवस. हा आपल्याला याच्या प्रचारातून दिसतोच आहे.
निवडणुका म्हटल्यानंतर साहजिक आहे की तरुणांना प्रलोभनं, आमिष दाखवली जातात. मग त्यामध्ये मद्यपान असेल, जेवणा खावण्याची व्यवस्था असेल किंवा काही रोख रक्कम स्वरूपात असेल, असे वेगवेगळे आमिष दाखवले जातात. तर या आमिषांमध्ये या वेळेला तरुणांची स्थिती काय असेल, खास करून एकनाथराव जाधव यांच्यासोबत असलेल्या तरुणांची?
सर्वप्रथम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने एकनाथरावजी साहेबांना जो पाठिंबा दिला आहे, तर असं कुठल्याही प्रकारचं तुम्हाला महाराष्ट्र सैनिक जो मनसेचा पदाधिकारी असेल, कार्यकर्ता असेल, असं कुठल्या हॉटेलवर तुम्हाला दिसणार नाही. कारण की आम्ही कुठल्या लालचीपोटी एकनाथरावजी साहेबांना पाठिंबा दिलाय असं होणार नाही.
म्हणजे युवकांसाठी एकनाथरावांची भूमिका काय आहे, काही तुम्ही कधी विचारणा केली का? मनसेचे एक जबाबदार पदाधिकारी आहे ना त्यांना.
त्यांची भूमिका जी ना तर vaijapurचा विकास आपण जसं बघितलं तर हा मागच्या 25 वर्षापासून होणं अपेक्षित होता, असा बिलकुल विकास झालेला नाही vaijapur शहराचा. तर आमचा दृष्टिकोन त्यांच्याकडे बघण्याचा एकच आहे का ते जर येणाऱ्या काळामध्ये आमदार जर झाले तर ते विकास घडू शकतात.
माझा विषय हा होता की तरुणांसाठी बेरोजगारीचं सावट असताना एकनाथरावांकडे कुठलं असं विजन आहे की जे तरुणांसाठी खास करून उपयोगी आहे? कारण आजचा तरुण जर बघितलं तर पूर्णतः लयाला चालला आहे, बेरोजगारीचं संकट त्याच्या डोक्यावरती आहे, आत्महत्येच्या मार्गावरती तरुण जातोय. एकनाथरावांना असं कुठलं विजन तयार केलं आहे की ते तरुणांसाठी फायदेशीर ठरेल आणि तरुणांसाठी उपयोगात येईल, त्या दृष्टीनं तरुण त्यांना मतदान करतील?
आपण जर बघितलं ना तर ऑलरेडी ते ह्या क्षेत्रामध्येच काम करतात.
त्यांचे मोठे मोठे कॉलेजेस असेल, कंपन्या असेल, आता तुम्ही प्रचाराच्या निमित्ताने बघताय का त्यांनी खूप साऱ्या लोकांची म्हणजे ज्यांची अभ्यास क्रम म्हणजे घरातून त्यांनी फीज भरलेली आहे विद्यार्थ्यांची. तसंच येणाऱ्या भविष्यामध्ये जसं आपला MIDCचा प्रश्न आहे, हे ते मार्गी लावतील ही आम्हाला अपेक्षा आहे. याच्यातून चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारांना रोजगार मिळेल. आणि त्यानंतर राहिला शिक्षणाचा प्रश्न, तर हे शिक्षण तेच घडून आणू शकता vaijapur तालुक्यामध्ये.
एकनाथरावांच्या जे काही प्रचार यंत्रणेची जी गाडी आहे त्या प्रचार यंत्रणेच्या गाडीमध्ये प्रामुख्यानं एक गीत वाजतं की अनाथांचा नाथ एकनाथ अशा पद्धतीचं जे गीत वाजतं, तर हे गीत प्रामुख्यानं शिवसेना एकनाथ शिंदे यांचं आहे आणि ते त्यांचं कॉपी करून वाजवलं जातंय असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. तर सेल्फ क्रिएटिव्हिटी एकनाथराव यांच्याकडे नाही आहे का, किंवा स्वतः निर्माण करणं ही क्षमता त्यांच्याकडे नाही आहे का?
खऱ्या अर्थाने ही क्षमता फक्त vaijapur तालुक्यामध्ये त्यांच्याकडेच आहे, एकनाथराव जाधव साहेबांकडं. हे बाकीचे जे वाजवत आहे ना, हे फक्त एक एन्जॉय, म्हणजे जसं की आता बघितलं तुम्ही कुठंतरी तो मंचावर डान्स झाला महिलांचा, तर यांची नीतिमत्ता ती जशी एकनाथराव साहेबांची जर बघितलं ना, ह्यो माणूस मोठं व्हिजन ठेवून काम करणारा ग्राउंड लेवलवरचा माणूस आहे.
मला हे म्हणायचं होतं की स्वतः निर्माण करणं, एकनाथरावांनी स्वतः का निर्माण केलं नाही? त्यांचं एखादं गीत असेल किंवा त्यांचं एखादं प्रायोरिटी ज्याला आपण म्हणतो ते व्हिजन असेल, तेही असेल, ते स्वतः त्यांनी काय तयार केलं की तालुक्यामध्ये गावोगावी फिरत असताना मी या गावासाठी हे करणार, मी त्या गावासाठी ते करणार, अशी विकासाची कुठली ब्ल्यू प्रिंट त्यांच्याकडे आहे का?
मागील 30 वर्षापासून ते राजकारणात आहे. राजकारण हा भाग त्यांच्यासाठी नाही आहे मुळात जर बघितलं तर, कारण की ते पूर्णपणे समाजकार्य करत असतात. आतापर्यंत त्यांनी गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक घरामध्ये, म्हणजे एका गावामध्ये जर गेलो ना, आता मी साधारणतः जसं प्रचार चालू झाला आहे तेव्हापासून मी त्यांच्यासोबत फिरतोय, तर बघतोय मी गावामध्ये प्रत्येक व्यक्ती त्यांना प्रत्यक्षात भेटतो आणि जवळपास गावामध्ये गेल्यानंतर 80% घरं असे सापडतात का स्वतःहून एकनाथराव साहेब त्यांच्या घरी गेलेले, त्यांच्या सुखामध्ये असेल दुःखामध्ये असेल, प्रत्येक कार्यामध्ये त्यांना म्हणजे एकनाथराव जी साहेबांचा आणि त्यांचा जो संबंध आहे ना, तर हे रक्तापेक्षाही जास्त संबंध आहे. त्यामुळे त्यांना दाखवण्याची गरज नाही लोकांना का माझ्याकडं काय, मी काय तयार करू शकतो काय नाही. त्यांच्याकडे ऑलरेडी याचं आपण जसं म्हणू ना मॅप सगळं ऑलरेडी तयार आहे.
शेवटी जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न आहे, तरुणांनी एकनाथरावांना काय म्हणून मतदान केलं पाहिजे? कुठल्या महत्त्वाच्या गोष्टी त्यांच्या स्वभावामध्ये आहेत, आचरणामध्ये आहेत आणि विचारामध्ये आहेत म्हणून तरुण त्यांना मतदान करतील?
सगळ्यात महत्त्वाचं जर आपण बघण्याचा दृष्टिकोन जर घेतला माननीय एकनाथराव साहेबांकडं, तर आपण बघा म्हणजे उद्याचं भविष्य हे एकनाथरावजी साहेबच घडू शकता vaijapur तालुक्याचं. आज जर परिस्थिती जर बघितली ना तर खूप भयानक परिस्थिती आहे. म्हणजे आज मुलांच्या हाताला काम नाही आहे आणि व्यवस्थित शिक्षणसुद्धा नाही. हे शिक्षण असेल, कामधंदे असतील तर हे मोठ्या प्रमाणामध्ये ऑलरेडी ते याच्यामध्येच आहे. त्यांच्या संभाजीनगरला असेल, मुंबईला असेल, मोठमोठ्या कंपन्या आहे, शिक्षण क्षेत्रामध्ये ते मोठे कॉलेजेस त्यांचे. तर ह्या विजयांनी मी तर सांगेल का माननीय एकनाथरावजी साहेबांना जर तरुणांनी मोठ्या प्रमाणात जर मतदान जर केलं तर येणाऱ्या काळामध्ये माननीय एकनाथरावजी साहेब नक्कीच vaijapur तालुक्याचं शिक्षणाच्या बाबतीत किंवा नोकऱ्यांच्या बाबतीत ते सामर्थ्य ठेवू शकतात.
तर मित्रांनो, आपल्यासोबत आज बिंदास कट्टा या कार्यक्रमामध्ये मनसेचे जे शहराध्यक्ष आहे, पदाधिकारी जे आहेत त्यांनी सहभागी होऊन चर्चा साधलेली आहेत आणि तरुणांच्या बेरोजगारी या विषयावरती आपण खास करून त्यांच्याशी चर्चा केली. अपक्ष असलेले उमेदवार एकनाथराव जाधव यांच्या प्रचार कार्यामध्ये मनसेने पाठिंबा दिल्यानंतर प्रत्येक ठिकाणी गावोगावी प्रचार कार्यासाठी प्रचार दौऱ्यामध्ये सहभागी असलेले मनसेचे अनेक पदाधिकारी ज्यांच्या मुलाखती आपण बिंदास कट्टा या कार्यक्रमामध्ये पाहिल्यात, आपण या कार्यक्रमात सहभागी झालात आणि तरुणांसाठीचे महत्त्वपूर्ण जी काही मूलभूत प्रश्न होते त्या प्रश्नांवरती उत्तर देण्याचं किंवा त्यावरती चर्चा करण्यासाठी आपण जो प्रयत्न केलात, यांनी मांडलेल्या मतांबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. आपण सहभागी झालात, खूप खूप धन्यवाद.